येत आहेत. ठाणे महानगरपालिकेकडून नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सोयीसुविधांबद्दल नागरिकांचा दृष्टिकोन अधिकाधिक सकारात्मक होईल या दृष्टीनं मिशन 100 दिवस या उपक्रमाअंतर्गत सर्व विभागांनी काम करावं, नागरिकांच्या कामाला लागणाऱ्या वेळेत बचत होईल या दृष्टीनं नियोजन केलं जावं, असं प्रतिपादन ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी विभाग प्रमुखांच्या बैठकीत केलं आहे. प्राथमिक मूल्यांकनातील आपल्या कामगिरीमुळे ठाणे महानगरपालिकेबाहेरील जबाबदारी आणखीन वाढली आहे. त्यामुळे सर्व विभागांनी समन्वय साधून वेळखाऊ प्रक्रिया सोप्या कशा करता येतील, नागरिकांच्या प्रतिसादासाठी कोणती व्यापक पावलं उचलता येतील याचा विचार करावा, असंही आयुक्त राव यांनी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून आकाराला आलेल्या मिशन 100 दिवस या उपक्रमाच्या प्राथमिक मूल्यमापन फेरीत ठाणे महानगरपालिकेत पहिला क्रमांक मिळालाय. अंतिम मूल्यमापन 17 एप्रिल ते 28 एप्रिल या काळात होणार आहे. ठाणे महानगरपालिकेच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची तसंच विभाग प्रमुखांची आढावा बैठक नुकताच अरविंद पेंडसे सभागृहात पार पडली. पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीस अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा यांच्यासह सर्व उपायुक्त, सहाय्यक आयुक्त तसंच वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. उपायुक्त जीजी गोदेपुरे यांनी विविध विभागांच्या विषयांचा आढावा घेणारं सादरीकरणही यावेळी केलं. संकेतस्थळ, सुकर जीवनमान, स्वच्छता, नागरी तक्रार निवारण, कार्यालयीन सोयी सुविधा, क्षेत्रीय कार्यालयांना भेटी, ई-ऑफिस प्रणाली, उद्योगांना गुंतवणुकीस प्रोत्साहन, प्रशिक्षण, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर आणि नाविन्यपूर्ण उपक्रम या गोष्टींवर महापालिकेच्या सर्व विभाग प्रमुखांनी लक्ष द्यावं, तसंच मूल्यांकनाचं जास्तीत जास्त गुण आपल्याला मिळतील या दृष्टीनं कार्यवाही करावी, असंही आयुक्त राव यांनी या बैठकीत स्पष्ट केलं. दरम्यान वागळे इस्टेट येथील सीपी टँकमध्ये साठलेल्या कचऱ्याचं आतकोली येथील क्षेपणभूमीवर हस्तांतरण करण्याची प्रक्रिया वेगानं सुरू आहे. त्यामुळे शहरातील कचरा संकलनही नियमित होईल. कचरा हलवण्याबाबत तसंच शहर स्वच्छतेबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट निर्देश दिले असून त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी महापालिका प्रशासन करीत असल्याचंही आयुक्त राव यांनी या बैठकीत स्पष्ट केलं.